हाय हॅलो मंडळी, तर आम्ही कालच गावावरून आलो आहे. ते व्हिडिओ ह्याच्यासाठी आम्ही करत आहे की मी कच्च्या कैरी घेऊन आले होते आणि थोडे आंबे घेऊन आले होते. तर आमच्या गावी थोडं होम होता, तर आम्ही राहता आलं नाही, लवकरच घरी आलो रिटर्न तसंच. तर तो काही दाखवता आला नाही आम्हाला तुमच्यासाठी. तर मी रेसिपी शेअर करायला बघत होती तुम्हाला की आपल्या आंब्याचं आमचूर आणि लोणचं करणार होते. तर तो एक दोन रेसिपी तुम्हाला मी शेअर करणार आहे, ते मी दाखवते. चला स्टार्ट करूया आपण त्या रेसिपीला. तर मी इथे आंबे घेतलेत आपले कच्च्या कैरीचे, गावावरून आणले होते आपले, कवळे असतात ते. तर याचं मी आता लोणचं आणि आमचूर करणार आहे की ते वर्षभर आपले टिकतात. जर कोकम नसेल तर ते आमचूर आपल्याला मिळेल. तर मी आता हे आंबे थोडे अर्धे लोणच्यासाठी घेणार आहेत आणि अर्धे थोडेसे ठेवून मी आमचूर पावडर करणार आहे मच्छीसाठी आपल्या. सो मी स्टार्ट करते, तुम्हाला दाखवते. हे धुते आता चांगल्या पाण्याने आणि वरची आपली हिरवी जी दिसते ती सगळं काढून घेणार आहे. सो मी अर्धे आंबे असे मी चांगल्या पाण्याने धुवून घेतले आहेत. ते आता मी किसणीच्या सहाय्याने किसणार आहे. वरची हिरवी जी दिसते आपली ग्रीन कलरची स्किन त्याची ती काढून घेणार आहे. आणि हे मी थोडे ठेवलेत पाण्यामध्ये की ते लोणचं बनवायचं आहे, मी दाखवेन तुम्हाला, शेअर करीन. मी आधी आमचूर आपलं करायला मी सुरुवात करते. मी किसणी घेतली आहे, सो स्टार्ट करते मी आता करायला. स्किन काढून घेते आणि आमचूर पावडर करणार आहे मी. सोलून घेतले असे सगळे, काही नाही पटकन होतात आपले आमचूर पावडर. हे मस्तपैकी किसणीवर किसायचे आणि तीन चार दिवस चांगले उन्हात, कडक उन्हामध्ये वाळवायचे आपल्याला आणि छानपैकी मस्त पूड करून ठेवून द्यायची फ्रीजरमध्ये आपल्या. वर्षभर ते चांगले टिकतात. दाखवेन मी ती प्रोसेस आपली. ती कर. सो मी आता आपल्या कच्ची कैरी आहे ती किसून घेते आणि छान मस्तपैकी आता वाळवून घेणार आहे ही. बघताय अशा प्रकारे सगळं किसून घेते मी.
सो यावेळेस आमच्या कोकम होणार नाही असं वाटतंय, म्हणून मी आमसूरवरतीच मच्छीसाठी आपल्या फिश कढीसाठी किंवा फिश ला लावण्यासाठी मी आमसूर बनवून घेणार आहे. सो मी हे आपले कैरी ज्या होत्या त्या किसून घेतल्यात अशा पद्धतीमध्ये व्यवस्थित बघताय. मी सात कैरी घेतल्या होत्या आणि सातीच्या साती आता खेचून घेतलं आहे आणि मस्तपैकी प्लेट्समध्ये आपल्या <clears throat> मी दुसरी प्लेट्स घेतली आहे, जेणेकरून जरा पातळ पातळच घालणार आहे की लवकर सुकतील. आता काय मे महिन्यामध्ये पण दोन दिवस आता सतत पाऊस चालू होता. आम्ही गावावरनं आलो तेव्हाही खूपच वादळ असं सुटलं होतं. तर मी आता पसरवून घेते घालून. तर जेवढं लवकर होईल तेवढे सुकायला पाहिजे म्हणून पातळ जरा किस घालून घेते. अजून एक प्लेटमध्ये लावून घेईन की जेणेकरून लवकर जरा सुकेल. दोन दिवसात आपल्याला सुकवायचं आहे. मी हे किसले आहेत आपले, बऱ्यापैकी सकाळीच टाकले होते. बघताय तुम्ही की असं चांगल्या पद्धतीत सुकतोय. माझ्या गॅलरीमध्ये थोडं ऊन येतो. तर बऱ्यापैकी मी वाळत टाकलेत. आपले पाच डिश तयार झालेल्या जे मी किसलं होतं ते. तर मी अजून ह्याला दोन तीन ऊन लावून घेणार आहे चांगलं कडक असं, आणि मग त्याची पुढची प्रोसिजर मी तुम्हाला दाखवेन. बघताय तुम्ही हे मी आमचूर आपली जे मी किसून हे केलं होतं कैरीचं आपल्या, मी हापूसचाच आमचे घरचेच आंबे होते ते कच्चे आणले होते, जे काढताना पडले वगैरे होते त्याचं मी केलं आहे किसा. तर कडक होते ते आंबे त्या टायमाला, त्यामुळे मी करून घेतले. नरम असेल तर करू नका तशा आंब्यांचं, राहणार नाही व्यवस्थित तो किस. तर त्यासाठी मी आता हा किस आपला सुका मस्त झाला आहे, दोन तीन दिवस पूर्ण वाळवला आहे, अशा पद्धती एकदम कुरकुरीत झाला आहे. तर मी आता हा आमचूर पावडर ह्याची करून घेणार आहे, आपला मिक्सरला लावून घेते पूर्ण. तर हे आपल्या मच्छीसाठी वगैरे जेव्हा कोकम घरात कमी असतं किंवा मच्छीसाठी व्यवस्थित लागतं ते एकदम पूड थोडं जाडसर दळायचं, थोडं मीठ टाकून की जेणेकरून व्यवस्थित अंगाला लागतं मच्छीच्याही. तर मी हे लावून घेते आता आणि दाखवते तुम्हाला. तर मी मिक्सरला लावून घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडं मीठ घालून घेते. तर अर्धा चमचा मी मीठ टाकते.
आणि ग्राइंड करून घेते एकदा अजून. सो आपली आमचूर पावडर रेडी झालेली आहे. तर मी पूर्ण मिक्सरला ग्राइंड करून घेतली आहे, थोडी जाडच ठेवलं आहे आपलं आणि जवळजवळ एक चमचा टाकला. मी दोन वेळा मिक्सर फिरवल्यामुळे थोडं अर्धं टाकलं गेलं आणि दुसऱ्या भांड्यामध्ये अर्धं टाकून एक चमचा लावला एवढ्या भांड्यासाठी. तर नक्की तुम्ही पण करून बघा आमचूर पावडर घरच्या घरी एकदम सुंदर होते. ही कच्ची घेण्यापेक्षा आपली घरची असते आणि आपलेच आंबे असतात, त्यामुळे कैरी करून बघा, त्याचा आंबे आमचूर करून बघा आणून. सो मी म्हणालेप्रमाणे की मी थोडे बारीक कैरीच्या फोडी केल्या आहेत, कारण की थोडं लवकर आळतील आणि त्याचं पाणी पण अंगाचं असेल ते निघून जाईल आणि ते पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. याचं मीठ घालून घेणार आहे आणि बारीक फोड्या असतील तर थोडं लवकर आपलं आळतात आणि मीठ वगैरे मीठ मसाला जो आपला असतो लोणच्याचा तो व्यवस्थित लागतो. तर मी इथे एक चमचा घालून, माझ्या घरगुती चमचा आहे आपला, त्या हिशोबानेच मी दोन चमचे घालून घेतले आणि व्यवस्थित असं आपलं लावून पसरवून ठेवते. तर चार ह्याचं बस होईल आम्हाला वर्षभरासाठी. तर मी हे पूर्ण मिक्सअप करून घेते. सो मी मीठ लावून घेतलं आहे आणि व्यवस्थित आपलं अशा पद्धतीने आपलं सगळं एकजीव करून घेते. मीठ व्यवस्थित लागेल त्याचं. चार कैरीचं पण भरपूर होणार आहे हे. ते आता ह्याला दोन दिवस मी असंच ठेवणार आहे, पाणी सुटेल व्यवस्थित आणि मग पुढे प्रोसिजर आपण चालू करू तेव्हा मी दाखवेन. मी मीठ दोन चमचे घालून घेतलं आहे आणि थोडीशी आपली हळद टाकते कलरसाठी आपल्या. ते मी दोन दिवस जरा झाकून असंच ठेवणार आहे. थोडं आळलं की त्याचं पाणी निघेल आज रात्री थोडं. हे बघा आताच पाणी सुटलं आहे बरं, थोडंसं ओलसर दिसत आहेत मला तरी. हे सगळं व्यवस्थित असे आपण हळद आणि मीठ पूर्ण व्यवस्थित लावून घेऊ.
तर मी हे एक रात्रीसाठी झाकून ठेवून देणार आहे. मी आता घालून ठेवलं आहे व्यवस्थित. तर आता मी झाकण मारते आणि बंद करून घेते. तर आपली आमचूरची पण पावडर तुम्हाला आता दाखवते मी व्यवस्थित झाली आहे कितपत ती. झाकण मारून घेतलं आहे मी. तर आजची रात्र पूर्ण मी असंच ठेवणार आहे आणि उद्या त्याचं पाणी काढून घेऊ आपण कपड्याच्या साहाय्याने आणि ते व्यवस्थित नितळून मग सुकत घालू थोडे.
सो आपलं हे लोणच्याच्या ज्या फोडी आहेत केल्या होत्या आपण, उन्हात एक दिवस ठेवलं होतं, मस्त ऊन ऑब्झर्व झालेलं आहे. मी या चाळणीमध्ये गाळत ठेवलं होतं. थोडं पहिलं पाणी नितळून घेतलं पूर्ण आणि आज दुपारवरती थोडंसं मी ऊन दाखवून थोडंसं आता मी कपड्यावरती थोडंसं पाणी असेल तर मुरून जाण्यासाठी मी टाकून घेतलं आहे. थोडं ड्राय होतील आणि आज आपण घालून घेऊ लोणचं. मी ते दाखवेन तुम्हाला. तो मस्त फोडी झाल्यात आपल्या, सुकली आहे व्यवस्थित.
सो मी आता लोणचं बनवायला घेत आहे. तर हे आपलं घरगुती घाण्याचं आपलं तेल आहे, आमचं स्वतःचा घाणा आहे मोठ्या दिरांचा. तर हे <clears throat> राईचं तेल आहे, तर मी त्यांच्याकडनं मागून घेतलं होतं लोणच्यासाठी. तर मी दोन पद्धतीचे लोणचे घालून बघणार आहे यावेळेस. तर एक कैरीचं आणि एक आपलं मिक्सअप कॉमन असतं तसंच. तर हे आपलं घरचं रिफाईंड ऑइल आहे, बघू शकता व्यवस्थित मस्त
राईचं तेल आहे.
तर इथे काळे वाटाण्याची आमटी करते आणि एक साईडला माझ्या लहान बाबूची खिमटी चालू आहे. मी मूग डाळ आणि आपले पेजेचे जे तांदूळ असतात ते घेतलेत. पण दुसरे तांदूळ घेतले तर ते लहान मुलांना शक्यतो कफ वगैरे होण्याची शक्यता असते, त्यामुळे एक दोन वर्ष तरी आपण हलके आपले जे पेजेचे तांदूळ असतात गावठी ते आपण मुलांना दोन वर्ष तरी जेवणात वापरावे, की ज्याचा जसा कोटा असेल त्या हिशोबाने आपण जेवण मुलांना देत असतो. तर मी ह्यावेळेस त्याला म्हटलं वर्षाचाच आहे, त्यामुळे आपण पेजेचे तांदूळ आपले घेतलेले आहेत आणि मूग डाळ मिक्स केलेली आहे. तर आपण प्रोसिजरला सुरुवात करणार आहे. मी ते एक पेला घेतला आहे, या मापाने आपण तेल घेऊन घेणार आहे. तर माझी कैरी आहे ती मी घेऊन येते, जवळजवळ अर्धा किलोची आपण करणार आहे. तर मी या पेल्यामध्ये आपलं तेल काढून घेते. तर मी हे रामबंधूचे लोणचे तयार मसाले आपलं घेतलेले आहे, हिंग हिंगयुक्त आहे, हे शंभर ग्रॅमचं आहे. तर हे एक किलोला चालेल असं लिहिलेलं आहे पूर्ण पॅकेट. तर मी अर्धा किलोचे लोणचं आहे आपलं, तर मी अर्धा घालणार आहे. सो मी यावेळेस घरचा मसाला न करता यावेळेस बघूया दुकानचा आपला मसाल्यामध्ये काय चव फरक पडते, म्हणून मी हा मसाला रेडीमेड यूज करून बघणार आहे. मी एक पेला आधी तेल घेते राईचं, म्हणजे घरगुती आहे म्हणजे ह्यासारखं मी प्रमाण चुकू नये म्हणून.
अजून एक घेते. असं वाटलंच कमी असं तर आपण पुन्हा गरम करून आपण टाकून थोडं थंड करून त्यामध्ये ॲड करू. पण आता मी सध्या दोन पेले घेतले. हे गरम सो आपण गरम करत ठेवलं आहे. दोन पेले घेतले आहेत मी. बारीक गॅसवरतीच करते गरम आहे. आपल्याला जास्त गरम उकड नाही काढायची आहे, हलकंसं गरम झालं तरी चालेल. सो आपलं गरम झालं आहे तेल, थंड करत ठेवते. मी गॅस बंद केला, दाखवता आला नाही. तर थोडंसं तेल मी काढून ठेवलं आहे बाहेर आहे, <clears throat> जे लागलंच तर वरून घालता येईल. तर आपले हे लोणच्याच्या फोडी मस्तपैकी सुकल्या आहेत. एक दिवस पूर्ण मी वाळवलं आहे थोडंसं ऊन दाखवून, जेणेकरून पाणी ऑब्झर्व झालेलं आहे आणि मस्त फोडी झाल्या आहेत. तर आता मसाला घालून घेऊ आपण. ज जरा तेल थंड होऊ देत. थंड झालं की आपण घालून घेऊ. हे मी आता आंबा हा आपला हापूसचाच घेतला आहे, कारण की मला ते बाकीचे आंबे असतात त्याचं लोणचं घालतात खूप जणं, पण रायवळचे वगैरे, पण ते कसं केसं केसं तोंडाला लागतं मग लोणचं खाताना, त्यामुळे मी आम्ही हापूसचेच घालतो. मी हापूसच्याच आंब्याचं कैरीचं लोणचं घेतलं आहे यावेळेस. सो मी आपलं आता तेल थोडं कोमट झालं आहे, एकदा मी गार नाही केलं आहे, उतरून एक पाच मिनटं झाले आहेत तो उतरून मी घालते, कारण आपले जे नसे आहेत ते थोडं कलर चेंज न व्हावं म्हणून, कारण गरम गरम ह्याच्यात घातलं तर सगळं त्याचा कलर उडून जाईल लोणच्याचा आपला. तर त्यामुळे मी आता थोडं सोम एकदम म्हणजे एकदम म्हणजे थोडंसं कमी क थंड केलं आहे. आणि आता मी आपला रामबंधूचा जो मसाला आहे रेडीमेड, तो इथे पूर्ण न घालता मी अर्धाच घालते, पण अर्धा हवा आहे आपल्याला. हे एक किलोच्या लोणच्यासाठी एवढं पूर्ण पॅकेट आहे. तुम्ही एवढा अर्धा घातला आहे, एवढा होता तर एवढा घातला आहे. ओके. आणि आपला थोडासा घरगुती आपला घालणार आहे, बाकी काही ॲड करायची गरज नाही त्याच्यामध्ये. तर मी आपला घरगुती मालवणी मसाला होता घरातला, तो इथे एक चमचा थोडा टाकून घेतला आहे, पण दाखवता आला नाही आहे, तर सो मी टाकून घेतला याच्यामध्ये एक चमचा. आणि मीठ काही टाकलं नाही, ऑलरेडी मीठ आहे अंगाला, त्यामुळे मी नाही घातलं आहे, तर तेवढं बस होईल. मी जवळजवळ त्या टायमाला दोन ते तीन चमचे घातले होते वाळवताना, त्यामुळे मी यात घालणार नाही, काही काही जणं घालतात नंतर, मी यात घातलं नाही आहे. सो आता हे थोडं थोडं गार करते आणि मग त्यात लोणचं ब मिक्स करून घेते आणि मग बरणीत आपण भरून घेऊ, शिफ्ट करू त्याला. ओके.
तर मस्तपैकी आपलं गार झालं आहे. आपल्या आता कैरीच्या फोडी यामध्ये मिक्स करून घेते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी काचेची बरणी घेतली आहे ही वाली. तर धुवून तुम्ही स्वच्छ उन्हात ठेवा की जेणेकरून वर्षभर टिकवण्याचं असतं. तर मी छोटी बरणी आहे माझी, मला एवढं बस होईल. तर तुम्ही मोठी बरणी घेत असाल तर धुवून उन्हात सुकवा स्वच्छ आणि मगच ते टिकवायला घ्या, कारण नाही तर मग ते कधी कधी काही होतं, आपण खूप प्रोसिजर चांगल्याप्रमाणे करतो पण आपली जरच जर बरणीच आपली जर स्वच्छ कोरडी झाली नसेल तर ते लोणचं कधी कधी खूप खराब होण्याची शक्यता जास्त असते. जे धुवाल तर थोडं आपलं ऊन एक अर्धा एक तास उन्हात ठेवून थोडं हे करून घ्या, कोरडं करून घ्या बरणी. ठीक आहे. तर मी आता आपलं कैरी मिक्स करते घालून. पूजा मला हेल्प करणार आहे, नेहमीप्रमाणे आली आहे. हाय कर.
हाय.
हाय. इथे आपली काळ्या वाटाण्याची आमटी झाली आहे, बारीक कड आला आहे आणि त्याची झाली आहे किमती. तर आता मी त्याला फोडणी घालेन. मी आधी हे दाखवते तुम्हाला. पूजा घाल हळूहळू. तर व्यवस्थित आपले कोरडे झाले होते. मिक्सअप कर. हे काम तिला खूप आवडतं. छोट्या गोष्टी शिकवत राहिला त्याला तर समजतात. हां, तर ती करते, व्यवस्थित कर. तर ती मला मगाशी म्हणत होती, मम्मा तेलाचा किती राईचा वास येतो आहे जेव्हा मी गरम केला तेव्हा. <laughs> तर तिला तेच म्हणाली, पण आपण ते लोणच्यासाठी तेच आणतो आणि त्याच्यामध्येच लोणचं खूप टेस्टी लागतं, पण आपण ते जेवणात वगैरे वापरत नाही. जे वापरतात यू पी बिहारची माणसं असतात, आपण वापरत नाही. लोणच्यासाठी खास राईचं तेल होतं पण वापरण्यात. आता बाकीचं काम करून घेते मी, ती ढवळते. मस्त कलर आला आहे. रेडीमेड पॅकेटचं आपलं म्हणतो आपण, पण तयार मसाल्याचा पण कलर छान येतो आहे. एक मी घरगुती पद्धतीचं पण आपला मसाला करून बघणार आहे, एक ट्राय करून असं. तर आता हे मी आपल्या बरणीत ओतून घेणार आहे. मस्तपैकी थंड तर झालं आहे. तुम्ही यामध्ये म्हणजे थोडंसं असं लोणच्याच्या आपल्या ह्याच्या सॉरी लसणीच्या पाकळ्या पण आपण सोलून ह्याच्यामध्ये टाकू शकतो, जेणेकरून ते जरा तेलामध्ये गरम करायच्या आणि ह्याच्यामध्ये टाकून द्यायच्या की जेणेकरून त्याचा मॉइश्चर निघून गेला, थोडा कमी झाला की ते पण एक आपलं लोणच्याचं मस्त लोणचं आणि लसणीचं असं कॉम्बिनेशन पण छान जमून येतं. सो मी आता आपल्या बरणीमध्ये भरून घेते. मी मी स्वच्छ धुवून उन्हामध्ये ठेवली होती आणि पुसूनही घेतली कपड्याने.
जेवढं होईल पसरून घेणार आहे. तर मी तेल ऑलरेडी कमी काढून घेतलं आहे, जर वाटलंच तर वरून घालून घेणार आहे. लोणचं घालण्याची पद्धती प्रत्येकाची वेगळी आहे आणि प्रत्येक ठिकाणची वेगळी आहे. प्रत्येकाच्या हातची चव वेगळी लागते आणि छान वाटते. आपल्या कोकणातली पद्धत जरा मला वेगळी वाटते आणि कोल्हापूर, सोलापूर, विदर्भ या साईडच्या पद्धती थोड्या वेगळ्या वाटतात टेस्टला. सो सगळं घालून झालं आहे माझं, बघताय तुम्ही पूर्ण कढई बसेल, मला वाटत नाही होतं पूर्ण बसेल त्यामध्ये. तर मी आता मी ही बरणी पूर्ण पॅक करून पूर्ण आठ एक पंधरा वीस दिवस तरी बंद करून ठेवणार आहे आणि त्याच्यानंतरच आपलं उघडून बघेन की काय जणी आहे आपली. यात थोडंसं आपलं लोणचं हे आपलं तेल गरम केलं होतं, हे थोडं को गरम आहे तर थोडंसं मी घालून घेते. हलकं गरम आहे, अगदी गरम पण नाही आहे. जेवढं तेलात राहील तेवढं चांगलं राहील. तर आता मी झाकण लावते आणि पॅक बंद करून घेते. मी जेव्हा उघडेन तेव्हा तुम्हाला नक्की दाखवेन.